आज कंधार शहरातील अनेक इतर पक्षातील कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यासाठी आमचे मसूदभाई उपस्थित होते. काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी पक्षात स्वागत करतो आणि निश्चितच येणाऱ्या नगर परिषदेच्या कंधारच्या निवडणुकीमध्ये या कार्यकर्त्यामुळे पक्षवाढीमध्ये मोठ्या प्रमाणावर भर पडणार आहे आणि जितक्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेत निश्चितच त्यांच्यापैकी काही जणांना उमेदवारी देण्यात येईल आणि बाकीचे सर्व कार्यकर्ते काँग्रेस पक्षाला मदत करतील. आणि मला आशा आहे येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, महाविकास आघाडी, वंचित आघाडीचा नगराध्यक्ष आणि सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी काँग्रेसच्या, महाविकास आघाडीच्या आणि वंचितच्या निवडून येणार आहेत. धन्यवाद.
संजय भाऊ, अं, काँग्रेस पक्षात असलेले मन्नान चौधरी यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे, त्यांच्याबद्दल?
आत्ताच मला समजलं की मन्नान चौधरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांचं गेल्या काही दिवसापासून चालू होतं, प्रवेशाच्या बाबतीत चर्चा कानावर येत होत्या, पण अधिकृत अशी बातमी नव्हती आणि त्यांनी प्रवेश करू नये किंवा पक्ष सोडू नये या बाबतीत माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब, मी बरेच वेळेस प्रयत्न करून पाहिले. त्यांनी शेवटी त्यांचा निर्णय घेतला. असो.
नाही, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये मन्नान चौधरी यांचा अं, मुस्लिम समाजाचा जे वोटर आहे तो कुठेतरी फटका बसला असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, अजिबात तसं काही होणार नाही. आजच तुम्ही पाहिलं तिकडे मन्नान चौधरीचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला आणि इथं शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादीतून इथं काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश केलेत. आपण हे सर्व पाहिले डोळ्यांनी. त्याच्यामुळं मला वाटत नाही की असं काँग्रेस पक्षामधून कोणी गेल्यानं काँग्रेस पक्षावर फरक पडेल. आजपर्यंत खूप मोठे स्थित्यंतर पक्षानं पाहिलेत आणि आजही पक्ष या ठिकाणी मजबूतीने टिकून आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कंधार तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष राहणार आहे, याची मी तुम्हाला मतदाराच्या भ भरोश्यावर खात्री देतो.
काँग्रेस पक्षाचा अध्यक्षपदाचा अध्यक्ष काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा उमेदवार कोण आहे? आता आहे आजही संभ्रमी आहे, त्याबद्दल काय आहे? चेहरा स्पष्ट झाले नाही.
काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीच्या बाबतीत कुठलाही संभ्रम बाळगायचं कारण नाही. जनतेच्या मनातून जनतेच्या सर्वेनुसारच अध्यक्षपदाची निवड केलेली आहे आणि उद्या दुपारी मी तुम्हाला नाव सांगतो. मन्नान चौधरी एक इच्छुक होते, राहिले शहाजी नळगे. शहाजी नळगेचाच अध्यक्षासाठी मोस्टली विचार होईल हा तुम्हाला सांगतो आणि त्याची अधिकृत घोषणा मी उद्या दुपारच्या नंतर करणार आहे.
काँग्रेस काँग्रेस पक्ष एक अ, कधी फॉर्म भरणार आहे? कारण शेवट.
सतरा तार सतरा तारखेला महाकार्यकर्ते सर्व उमेदवार आम्ही सतरा तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत आणि अध्यक्षाच्या उमेदवारीची घोषणा उद्या दुपारच्या नंतर होईल, त्याची सुद्धा बातमी तुम्हाला देणार आहे मी.